अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपण ज्या वास्तूमध्ये राहतो, ज्या घरामध्ये राहतो तिथे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असेल आणि असावाच. का नसावा? कारण की एक सकारात्मक विचार, एक पॉझिटिव्ह थॉट्स आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या कुठे नेऊ शकतं, किती यश मिळवून देऊ शकतं हे आपण सांगूसुद्धा शकत नाही. आणि त्याच्या उलटच जर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये जर निगेटिव्ह थॉट जर एक जरी आला तर आपलं आपलं आयुष्य आपण किती बर्बाद करून घेऊ शकतो हे सुद्धा सांगायला हरकत नाही. त्याच्यामुळेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घ्यायचं आहे की आपण आपल्या वास्तूमध्ये किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो आणि सकारात्मक ऊर्जा जर घरामध्ये वाढीस लागली तर त्याच्या मागोमाग अखंड लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये नांदणार आहे. त्याबद्दलच आपण आज प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जे दैनंदिन जीवनात प्रत्येक व्यक्ती ही करू शकते. प्रत्येक व्यक्ती ती रोज दैनंदिन जीवनात आपल्या घरामध्ये ती गोष्टी करत असते, पण थोडंफार कुठेतरी चुका होतात आणि घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा येण्यापेक्षा निगेटिव्ह ऊर्जाच जास्त प्रमाणात प्रवेश करत असते. तर ते प्रभावी उपाय काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करते आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, प्रथम म्हणजेच पहिला उपाय जो आहे प्रभावी उपाय, तो म्हणजे आपल्याला दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरातील फरशी रोज आपल्याला पुसायची आहे आणि फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडे आपल्याला खडे मीठ एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्याने आपल्याला आपल्या घरातली लादी फरशी ही पुसायची आहे. कारण की काही काही घरामध्ये अशी पद्धत आहे की एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड फरशी पुसली जाते, एवढा कंटाळा असतो. त्यामुळेच आपल्याला सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करायचं आहे आणि घरातली फरशी पुसायची आहे रोजच्या रोज. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं खडं मीठ टाकून किंवा हळद किंवा गोमूत्र टाकून ती फरशी पुसून घ्यायची आहे. दुसरं म्हणजे घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवायचे आहे. मिठाला त्या पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आणि मीठ बदलून परत वाटीमध्ये ठेवायचे आहे. तिसरं आहे ते म्हणजे रोज घराचा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढायची आहे. चौथं आहे दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करायचे आहे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्यांनी तरी धुवून काढावेत.
कारण की खूप लोकांच्या किंवा कुटुंबामध्ये अशी प बघायला मिळतं की अक्षरशः फॅनला पूर्ण पूर्णपणे जाळ्या लोंबतायत, अक्षरशः एवढी घाण असते फॅनला. आणि पडदे आणि बेडशीट घरातलं अक्षरशः महिना महिना दोन दोन तीन तीन महिने धुतले जात नाहीत. काही काही जण तर सहा सहा महिने त्या पडद्यांना बघतसुद्धा नाहीत. अशा प्रकारे कंडिशन आहे काही घरामध्ये. आणि ही जर कंडिशन असेल त्या घरामध्ये तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेशिवाय दुसरं काही प्रवेश करणार नाही आणि ते घर अधोगतीलाच लागणार आहे. कारण की घरात स्वच्छताच नाही आहे आणि जिथे स्वच्छता नाही तिथे माता लक्ष्मीसुद्धा प्र प्रवेश करत नाही, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पाचवा उपाय आहे, घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त कधीही ठेवू नये. म्हणजेच घरामध्ये जर जास्त प्रमाणात सूर्यप्रकाश जर आला तर सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात येत असते. आणि तेच जर आपण घरामध्ये सदैव खिडक्या बंद, दारं बंद, पडदे लावून घेतले तर सदैव घरामध्ये अंधार राहणार आणि अंधार असेल तर तेवढीच निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये प्रवेश करेल. सहावा उपाय आहे ते म्हणजे दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी किंवा तुम्हाला आवडत असलेले मंत्रस्तोत्रसुद्धा तुम्ही लावू शकता. घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगव्य धूप लावावी. रोज किमान एक माळी तरी कुलदेवतेचा आपल्याला एक जप करायचा आहे, एक माळ जप. त्याचबरोबर आपल्याला आपल्या गुरूंच्या नामस्मरणामध्ये सुद्धा वेळ घालवायचा आहे. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. घरामध्ये भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग हा प्रकाशमान राहील याची काळजी घ्यायला हवी. तसेच सगळ्यात शेवटी देवाने आपल्याला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करायची आहे. सातवा आहे उपाय तो म्हणजे दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभं करोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर आठवा उपाय आहे ते म्हणजे दिवे लागण्याची वेळ असताना घरामध्ये खूप लोकांना सवय असते झोपणे, उगीच विनाकारण काहीतरी कारण काढून घरामध्ये भांडण, किरकिरी करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे, हे आपल्याला सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. या गोष्टींमुळेच घरामध्ये फक्त आणि फक्त निगेटिव्ह ऊर्जाच प्रवेश करेल. नववा उपाय आहे तो म्हणजे घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच रात्री झोपताना खरकटे अन्न कधीही ठेवू नये. म्हणजे खूप लोकांना सवय असते की बा खरकटी जी भांडी आहे ती बेसिनमध्येच ठेवतात, कंटाळा येतो किंवा भांडी घासणारी मावशी येणारी असते, तेव्हा ती मावशी येईपर्यंत सकाळपर्यंत ती बेसन गच्च भरलेलं असतं. या गोष्टींमुळे सुद्धा घरामध्ये दरिद्रीपणा येतो आणि घरामध्ये लक्ष्मी माता कधीही प्रवेश करत नाही. उलट घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जाच प्रवेश करते आणि ती घर अधोगतीला जाण्यास सुरुवात होऊन जाते. त्याच्यामुळे झोपण्याच्या अगोदर आपला किचन ओटा, बेसिन, सिंक हे स्वच्छ असेल याची काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर दहावा उपाय आहे, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येकाला प्रवेशद्वारावरती कोहळा हा टांगायचा आहे. अकरावा उपाय आहे तो म्हणजे घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वारापाशी एक तुळशीचे रोप नक्की लावावे. त्यानंतरचा बारावा उपाय आहे, आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. मग तो दुश्मन का असेना, कोणी आपला विरोधी का असेना, पण तो जर आपल्या घरामध्ये आला तर त्याला हसून बोला, घरामध्ये बसवा, चहा पाणी विचारा, काही खाऊ घाला. नाहीच जमल्यास त्यांना थोडंसं हातावर साखर तरी ठेवा, पण नक्कीच आपल्याकडून त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी, पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. तेरावा उपाय आहे तो म्हणजे घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय नक्की करावी. हे बघा मंडळींनो, आता उन्हाळा सुरू होतो आहे. आपल्याला जशी पा उन्हाळ्यामध्ये तहान लागते, आपल्याला सारखीच तहान लागत असते उन्हाळ्यामध्ये, आणि आता कडाक्याचं ऊनही सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर पक्ष्यांनासुद्धा पाण्याची गरज असते. त्याच्यामुळे शक्य झाल्यास आपल्या अंगणामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये थोडं तरी पाणी ठेवू ठेवा, जेणेकरून ते पक्षी आले तर त्यांनासुद्धा पाण्याची सोय होईल. आणि रात्री काही अन्न जर उरलं ते जमल्यास प्राण्यांना नक्की खाऊ घालावे. चौदावा उपाय आहे तो म्हणजे दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू वाहावे. त्यातील एक शंभर रुपये देवाजवळील एका डब्यात जमा करावे. सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे किंवा आपण आपले कुलस्वामिनी आहे किंवा आपले कुलदैवत आहे, आपण तिथे जात असतो, मान सन्मान करत असतो, तिथे जाऊन तुम्ही दानपेटीत ते दान टाकू शकता. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना नक्कीच कुठेही खर्च न करता तो आधी देवाजवळ आणायचा आहे आणि देव्हाऱ्यामध्ये ठेवून तो रात्रभर तिथे ठेवायचा आहे देवाजवळ, आणि नंतर दुसऱ्या दिवशीच तो आपण खर्च करायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर पंधरावा उपाय आहे तो म्हणजे घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. नाहीतर आज आणायचे, आज बनवायचे आणि आजच खायचे असे करू नका.
सोळावा उपाय आहे, घरामध्ये तुटलेले फर्निचर, चपला, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे असावे आणि स्वच्छ ठेवावे. काही काही जणांना सवय असते की प्रवेशद्वार, जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर समोरच दार उघडले की समोरच चपला काढायची सवय असते किंवा चपला एवढ्या भरमसाठ मांडलेल्या असतात, म्हणजे स्टँड सोडलं तर बाहेर जिकडे तिकडे चपला पडलेल्या असतात. हे बघून माता लक्ष्मी कधीही घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करणार नाही, ते तिथूनच मागे फिरून जाईल. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात आपलं प्रवेशद्वार हे सुटसुटीत, मोकळं आणि सुंदर कसं राहील याची नक्की काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे असावे. अठरावा उपाय आहे, घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारे ठिकाणे जी कोणती आहे ती म्हणजे शौचालय, बेसिन आणि किचन ओट्याचे सिंक. रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यायला हवे प्रत्येकाने. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे, कारण भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही इथेच असते आणि ती सदैव दार उघडे ठेवल्यामुळे किंवा घाणेरडे ठेवल्यामुळे त्या जागा ही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात वाढण्याचेच कारण आहे. त्यानंतर एकोणीसावा उपाय आहे तो म्हणजे घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या येणार, काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. घरामध्ये विनाकारण कुठल्याही प्रकारचे भांडण, तंटे, किरकिरी होणार नाही याची नक्कीच आवर्जून काळजी घ्या. कारण की आपण घरामध्ये जे काही अपशब्द बोलतो, जे काही वाईट गोष्टी बोलतो एकमेकांना, त्या शब्दांना, त्या गोष्टींना वास्तू तथास्तू म्हणत असते. त्यामुळे नक्कीच आपण जी काही गोष्ट बोलते ती विचारपूर्वक घरामध्ये बोला. त्यानंतर घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म, कुलाचार हा नेहमी वर्षानुवर्ष करत चलावा. तर अशा प्रकारे मंडळींनो, आयुष्य हे सुंदर आहे, ते आनंदात जगा, आपला जिव्हाळा कायम राहो. अशा प्रकारे एकमेकांबद्दल जिव्हाळा निर्माण राहील अशा गोष्टी करा आणि नातेसंबंध जपा आणि आपल्या गुरूंची सेवा करा, सेवेकरी व्हा, एवढंच सांगू इच्छिते. अशा प्रकारे तुम्हाला या उपायांनी कळालं असेलच की हे दैनंदिन जीवनातीलच आपले उपाय आहे. असं काही नाही की आपल्याला वेगळं काहीतरी करायचं आहे, नाही. आपण रोजच्या ज्या गोष्टी करतो त्या फक्त कशा कराव्यात याबद्दलच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे.
तर अशा प्रकारे हे सगळे प्रभावी उपाय नक्की आवर्जून करून बघा. बघा तुमच्याही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात वाढेल आणि माता लक्ष्मीचं सुद्धा घरामध्ये आगमन होईल. कारण एक सकारात्मक विचार, एक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये जर प्रवेश केला तर आपल्याला आत्मविश्वास वाढतो, त्या व्यक्तींना आत्मविश्वास वाढतो आणि नवनवीन विचार सुचतात आर्थिक प्रगतीचे. त्याच्यामुळे आपल्याला घरामध्ये आधी सकारात्मक ऊर्जा वाढीस लावायची आहे, त्यानंतर आपोआपच माता लक्ष्मी ही घरामध्ये प्रवेश करेल आणि अखंड नांदेल. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ, आजची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.